बाबू भाऊ, काय सांगाल तुम्ही? तुम्ही काय सांगाल, कसं विश्लेषण कराल तुम्ही पूर्ण प्रक्रियेत आहात?
विश्लेषण जसं माऊलींनी सांगितलंय की मागच्या वेळेस पाहिलं आपण की उत्स्फूर्त मतदान झालं, बदल झाला. यावेळेस उत्स्फूर्तता नाही, याचा अर्थ बदल 100% होणार नाही शिरूर मतदारसंघामध्ये. आणि जे आमचे सगळे ज्येष्ठ मंडळी म्हणतात आहे, खरोखर जी देशात काय असेल मला माहीत नाही, पण महाराष्ट्रामध्ये मात्र भाजपला किंवा त्यांच्या महायुतीला जेवढी मागच्या वेळेस मतं पडली होती किंवा जेवढी सीटं मिळाली होती तेवढी सीटं यावेळेस येत नाही. याचा अर्थ सरळ आणि स्पष्ट आहे की महाराष्ट्र हा 100% यांच्या विरोधात जाणार आहे. आताची परिस्थिती बरी असेल, अशी परिस्थिती विधानसभेला होणार. हा, याच्यापेक्षा भयानक परिस्थिती विधानसभेला तुम्हाला नक्की अनुभवायला आणि याचा ही नांदी असणार आहे. हा निकाल हा याची नांदी असणार.
नारायणगाव किती आघाडी?
नाही, नारायणगावात मी तुम्हाला पहिलेही सांगितलं की अमोल कोल्हेंना उत्स्फूर्तपणे मतदान झालं. दुपारच्या पुढे जे मतदान झालं हे 100% लोकांनी स्वतःहून येऊन केलेलं मतदान होतं आणि याची उत्स्फूर्तता मला वाटतं सगळ्यांनी अनुभवली आणि याचा परिणाम सुद्धा आपल्याला निश्चित स्वरूपात दिसेल.
पावसाचं वातावरण, लोकांमध्ये राजकीय अस्थिरतेमुळे असलेला निरुत्साह हा सगळा बहुतेक मतदानामध्ये दिसून आला. पण आमच्या दृष्टीने एक समाधानाची बाब आहे किंवा आनंदाची बाब आहे. या पूर्व काळामध्ये आपण जर सगळे रिपोर्ट्स पाहिले तर मतदान जर कमी झालं तर जो जुना उमेदवार किंवा तिथे असलेला माणूस आहे तोच विजयी होतो, हे यापूर्वीच्या काळामध्ये सिद्ध झालेलं आहे. त्याच्यामुळं आमच्या दृष्टीनं, महाविकास आघाडीच्या दृष्टीनं मला वाटतं त्याचा फरक पडणार नाही आणि डॉक्टर अमोल कोल्हे 100% निवडून येतील अशा परिस्थिती आहे.
दुपारी
नेते एका पक्षातनं दुसऱ्या पक्षामध्ये जे उड्या मारतात, निष्ठेची विष्ठा झालेली आहे, हा सगळा परिणाम या टक्केवारीवर दिसून येतोय.
फोटो काढून घेऊ.
100% सामान्य माणसाला ज्या वेळेला कार्यकर्ता घरी जात होता, गावागावची अशी परिस्थिती की लोकांमध्ये तो उत्साहच नव्हता, येतो नंतर तुम्ही जा पुढे, करू आम्ही मतदान वगैरे वगैरे, या सगळ्या कारणांचा जर आपण उहापोह केला तर लोकांमध्ये 100% प्रचंड निराशा होती आणि त्याचा परिणाम दिसून आलाय. हा एक भाग झाला. आणि नैसर्गिक वातावरण, दुपारच्या वेळेला प्रचंड ऊन होतं आणि साधारणतः 4 नंतर तालुक्यामध्ये सगळ्या भागात, काही भागामध्ये गारपीट झाली, पाऊस झाला, या सगळ्याचा देखील बऱ्यापैकी परिणाम झाला. शेतकरी वर्ग आहे आणि मग त्याला शेतामळ्यातली कामं, त्यामुळं थोडासा तोही एक परिणाम आहे असं मला वाटतं.
आशिष भाऊ, आज वळसे पाटील साहेबांचं एक स्टेटमेंट आलं की त्यांनी असं म्हटलं की
प्रस्थापितांना तो थोडाफार हे ठरतो, पण असं काही घडणार नाही. देशामध्ये एक मोदी ट्रेंड आजही आहे. देशामध्ये आजही एक मोदींविषयी असणार
मोदीजी लाट.
हा प्रेम आहे.
प्रेम आहे,
भावनिक
हा, आणि देशामध्ये ट्रेंड असा आहे, भाजप तडीपार.
अति प्रेम.
कडक उन्हाळा आणि
नाही नाही, कडक उन्हाळा नाही, तुम्हाला जास्त सभा, मोदी साहेबांनी जास्त सभा घेता याव्यात यासाठी हा खटाटोप आहे सगळा.
निश्चित असणारा कडक उन्हाळा तो एक त्याला कारण आहे. आणि राजकीय अस्तित्व असं म्हणता येणार नाही त्याला, कारण निवडणूक देशाची आहे, निवडणूक लोकल स्तरावरती नाही, निवडणूक देशाची आहे. त्यामुळे आपल्याला देशाचं भवितव्य घडवण्याची निवडणूक आहे.
आणि देशाची नाही, लोक फोडाफोडीला वैतागले की हे फोडाफोडी, हे फोडा, त्यामुळे लोक यांना चिडून फोडाफोडीला वैतागली लोक.
आणि
कोणावर नेमकी कोणावर चिडलीत लोक?
ही भाजपवर आणि हे पक्ष फोड, ते पक्ष फोड, सगळ्यांनी ते फोडाफोडी केल्या आणि त्यामुळे लोक चिडून
याला आमचे नेते
काय करायचं का ना,
जास्त करून फडणवीस उद्धव साहेबांनी याच्या अगोदर 2-3 प्रचार सभेमध्ये उल्लेख केलेला आहे, यांना स्वतःची अपत्य होत नाहीत, दुसऱ्याची मांडव घ्यायची सवय लागलेली आहे. दत्तक घेतलेली बाकीची.
यांनी दत्तक घेतली.
आणि ताकदच
अहो त्यांनी, अहो आईकडून यांच्याकडे आले, पवित्र झाले. 700 कोटीचा भ्रष्टाचार सांगितला पंतप्रधानांनी, 7,000 कोटीचा भ्रष्टाचार माणसाला त्यांच्याकडे आला तो शुद्ध झाला.
आणि 72,000, 72,000.
72,000 त्यांच्याकडे शुद्ध झाला का?
मला असं वाटतं बरं का, मला असं वाटतं आता निवडणूक संपली आहे खरं तर.
गावात एकोपा निर्माण झाला.
याच्या आधी ज्या काय कॅसेट वाजले त्या वाजल्यात, कॅसेट वाजवणारे आपल्या बरोबर आहेत, आता
त्यांना बोलू दे ना.
नाही नाही, इथून पुढे तुमच्या कॅसेट वाजवा.
वाजल्यात कॅसेट झालंय का?
सुरेश भाऊ, तुम्ही कसं पाहता या निवडणुकीकडे?
खरं तर आज जर आपण पाहिलं की दुपारीच कुठेतरी हा निवडणुकीचा निकाल लागल्यासारखं आदरणीय वळसे पाटील साहेबांनी जे स्टेटमेंट केलं, शेवटी एखादा आमच्यासारखा कार्यकर्ता जर बोलला तर ती वेगळी गोष्ट आहे, परंतु एखाद्या जबाबदार मंत्र्यांनी बोलणं, शेवटी साहेबांना सगळा अनुभव आहे, साहेबांना जनमत माहिती आहे, म्हणून साहेबांनी ते दुपारी स्टेटमेंट दिलं की पवार साहेबांना या ठिकाणी लाट आहे, पवार साहेबांबद्दल लाट आहे.
पराभव स्वीकारण्यासारखं
जे आदरणीय वळसे पाटील साहेबांनी जे स्टेटमेंट केलं, खऱ्या अर्थानं साहेबांना कुठेतरी ते निकालाचं कुठेतरी तो अंदाज होता. आणि प्रत्येकाला खरं तर आपण शेतकरी प्रधान आपला तालुका आहे, ज्यावेळेस
काय बोला.
फडणवीस केली ती.
आपल्याकडे पाऊस येतो त्यावेळेस शेतकऱ्याला जसं कळतं तसं निश्चितपणे राजकारणात आदरणीय वळसे पाटील साहेब हे राजकारणाचे चांगले त्या ठिकाणी राजकीय गुरु आहेत, त्यांना निश्चितपणे त्या ठिकाणी वातावरण माहिती आहे, म्हणून त्यांनी जे स्टेटमेंट केलं ते तुम्ही निकालात तुम्हाला दिसून येईल.
खोटं बोलत इलेक्शन झाले होतं, बोला ना खरं.
पहिल्या दिवशी.